सर्व मराठी काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. आपलं सहर्ष स्वागत आहे नंदकुमार भणंग या नावानं असलेल्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक नवीन कविता बघणार आहोत, जिचं शीर्षक आहे किनारा आणि या कवितेचे कवी आहेत विद्याधर सीताराम करंदीकर. यापूर्वी अनेक काव्य कविता वाचकांनी या कवितेचे कवी विंदा करंदीकर म्हणून सांगितलेलं आहे, परंतु ते साफ चुकीचं आहे. हे नवीन कवी विद्याधर सीताराम करंदीकर. तर तसा किनारा, समुद्रकिनारा आणि कवी यांचं एक अतूट नातं आहे आणि समुद्रकिनारा हा कुणाला आवडत नाही? तो घनदाट घननीळ असा समुद्र, त्यावर तरंगणाऱ्या नौका, त्याच्या पलीकडे दिसणारं क्षितिज आणि त्याचा तो प्रचंड गाज हे सर्वांनाच आकर्षित करतात. आपल्यापैकी अनेक जणांनी बीचवर जाऊन या किनाऱ्याचा आनंद उपभोगलेला आहे. तेव्हा आपण बघूया ही कविता किनारा. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधून गाणी. घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. चौफेर सूर्य ज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. चौफेर सूर्य ज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे माडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. आकाश तेज भारे माडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध होती रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा.
वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभा समान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. जलधी बरोबरीचे आभा समान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कोणाची अस्तित्व सावराया. तर हा किनारा आपणास निश्चितच आवडला असेल तर या चॅनलला आपण कृपया सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, शेअर करा आणि लाईक्स द्या. धन्यवाद.